बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती नागपुरातील जनता मोठ्या हर्षोल्लासात मनवित आहेत. हे बघा, इंदोरा बुद्ध विहारामधून भंते सुरई ससाई यांच्या नेतृत्वामध्ये ही रॅली निघालेली आहे. ह्या रॅलीमध्ये लोक आनंदाने किती नाचत आहेत. त्यात छोटे मोठे सर्व माणसं, बाया रॅलीमध्ये नाचत आहेत आणि भीम जयंती उत्सव मोठ्या उत्साहात मनवत आहेत. आता ही रॅली संविधान चौकात पोहोचली आहे. आता तेरा एप्रिलच्या रात्रीचे बारा वाजलेले आहेत. हे बघा, आपल्याला संविधान चौकामध्ये बाबासाहेबांच्या फोटोचे लाईट शो बघायला मिळत आहे. किती उत्साहात दिसत आहेत सगळे लोक. ही बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती दोन हजार पंचवीसमध्ये नागपूरच्या ह्या लोकांनी किती उत्साहात मनवलेली आहे. आणि बाबासाहेबांच्या जयंती दिनानिमित्त मला माझ्या बौद्ध बांधवांना एक संदेश सांगायचा आहे. ज्याप्रमाणे आज आपण सगळे बहुसंख्येने एकत्र आलो आहोत, त्याचप्रमाणे आता जे महाबोधी महाविहाराचे आंदोलन चालत आहे त्यासाठी पण असेच बुद्ध पौर्णिमेला बारा मेला बोधगयेत जमायचे आहे आणि आपण सर्वांनी मिळून महाबोधी महाविहार मुक्त करायचे आहे.